आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 5 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन असतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, जे भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. डॉक्टर राधाकृष्णन हे एक महान शिक्षक, तत्वज्ञ आणि शिक्षण तज्ज्ञ होते. त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या जयंतीचा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करावा अशी विनंती केली होती. शिक्षक दिन हा शिक्षणाच्या महत्त्वाचे स्मरण करून देणारा आणि शिक्षकांच्या योगदानाचा सन्मान करणारा दिवस आहे. शिक्षक हे केवळ ज्ञान देणारेच नाही, तर विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा देणारे, त्यांच्या व्यक्तिमत्वाला घडवणारे मार्गदर्शक असतात. त्यांच्या शिकवणी आणि प्रेरणेने विद्यार्थी आपल्या जीवनात यशस्वी होतात. आंतरराष्ट्रीय चॅरिटी दिवस म्हणजेच आंतरराष्ट्रीय दान दिवस. या दिवसाची स्थापना संयुक्त राष्ट्रांनी केली असून याचा उद्देश जगभरातील दानशूरतेचे महत्त्व अधोरेखित करणे आणि समाजातील गरजू लोकांच्या मदतीसाठी लोकांना प्रेरित करणे आहे. 5 सप्टेंबर हा दिवस मदर तेरेसा यांच्या पुण्यतिथीचा दिवस म्हणून ओळखला जातो आणि त्यांच्या दानशूरतेच्या कार्याची आठवण म्हणून या दिवशी आंतरराष्ट्रीय दान दिवस साजरा केला जातो. मदर तेरेसा यांनी आपल्या आयुष्यभर गरीब, निराधार आणि आजारी लोकांची सेवा केली. त्यांचा सेवाभाव आणि निस्वार्थीपणा आजही अनेक लोकांना प्रेरणा देतो. 5 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1932 बुर्किना फासोच्या वसाहतीचे आयव्हरी कोस्ट, माली आणि नायजर राष्ट्रांमध्ये विभाजन झाले. 1939 दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेने तटस्थतेची घोषणा केली. 1941 एस्टोनिया नाझी जर्मनीच्या ताब्यात. 1960 मोहम्मद अलीने रोममधील ऑलिम्पिक स्पर्धेत लाईट हेवीवेट बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. 1961 स्वतंत्र राष्ट्राची पहिली परिषद बेलग्रेड येथे सुरू झाली. 1967 ह. V. Pataskar Pune विद्यापीठाचे 7वे कुलगुरू झाले. 1970 इटालियन ग्रँड प्रिक्सच्या सरावात मारले गेल्यानंतर फॉर्म्युला 1 वर्ल्ड ड्रायव्हर्स चॅम्पियनशिप मरणोत्तर जिंकणारा जोकेन ड्रँड हा एकमेव ड्रायव्हर ठरला. 1972 ब्लॅक सप्टेंबर नावाच्या पॅलेस्टिनी अतिरेक्यांनी म्युनिक ऑलिम्पिकमध्ये इस्रायली खेळाडूंना ओलीस ठेवले. 1975 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष गेरॉल्ड फोर्ड यांच्या हत्येचा अयशस्वी प्रयत्न. 1977 वॉयजर 1 या अंतराळ यानाचे प्रक्षेपण. 1984 STS-41D space shuttle Discovery याच्या पहिल्या प्रवासानंतर उतरले. 1986 मुंबई भारतातून 358 लोकांसह पॅन ॲम फ्लाईट 73चे कराची आंतरराष्ट्रीय विमानतळावर अपहरण करण्यात आले. 5 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1187 लुई आठवा फ्रान्सचा राजा.
1638 लुई 14वा फ्रान्सचा राजा. 1872 V. O. Chidambaram Pillai, भारतीय वकील आणि राजकारणी. 1888 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, भारताचे दुसरे राष्ट्रपती. 1895 अनंत काकबा प्रियोळकर, भाषा व इतिहास संशोधक, लेखक. 1907 जयंत पांडुरंग नाईक, शिक्षणतज्ञ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे संस्थापक. 1910 फिरोज पालिया, भारतीय क्रिकेट खेळाडू. 1920 लीलावती भागवत, बालसाहित्यिका. 1928 दमयंती जोशी, सुप्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना. 1940 रॅक्वेल वेल्च, अमेरिकन अभिनेत्री. 1946 फ्रेडी मर्क्युरी, मूळ भारतीय वंशाचा ब्रिटिश गायक. 1952 विधू विनोद चोप्रा, भारतीय चित्रपट दिग्दर्शक निर्माते. 1954 रिचर्ड आइन्स्टीन, वेस्ट इंडिजचा क्रिकेट खेळाडू. 1986 प्रज्ञान ओझा, भारतीय क्रिकेटर. 5 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1877 क्रेझी हॉर्स, अमेरिकेतील सू जमातीचा नेता. 1906 लुडविग बोल्टझमन, ऑस्ट्रेलियन भौतिकशास्त्रज्ञ. 1918 रतनजी जमशेदजी टाटा, उद्योगपती. 1876 मॅन्युअल ब्लॅन्को एन्काल्दा, चिली देशाचे पहिले राष्ट्रपती. 1978 रॉय किनीकर, कवी, संवाद लेखक. 1985 नीरजा भानोत, भारतीय फ्लाईट अटेंडंट, अशोक चक्र प्राप्तकर्ता. जीवावर उदार होऊन बुद्धिचातुर्याने 400 जणांचे जीव वाचवले आणि ते करताना वयाच्या 23व्या वर्षी शहीद. 1991 शरद जोशी, हिंदी कवी, लेखक व उपहासकार. 1992 अतुर संगतानी, उद्योगपती. 1995 सलील चौधरी, हिंदी व बंगाली चित्रपटसृष्टीतील संगीतकार. 1996 बॅसिल साल्दवेजोर डिसोजा, भारतीय बिशप. 1997 मदर तेरेसा, नोबेल पुरस्कार विजेत्या. 2000 रॉय फ्रॅडिक्स, वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू. 2015 आदेश श्रीवास्तव, भारतीय गायक.